सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ विष्णुपूर येथील माननीय शिवाजीराव किशनराव हंबर्डे शासकीय नियम नियमाप्रमाणे दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाचे मुख्य पहिले रोखपाल सेवानिवृत्त झाल्याबद्दल यांचा दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी भव्य सत्कार सोहळा व स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याबद्दल त्यांचे विद्यापीठातील त्यांचे सहकारी, गावातील गावकरी मंडळी व पाहुणे मंडळी सेवानिवृत्त झाल्याबद्दल पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला प प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ त्वचारोगतज्ञ doctor Patodkar sir, comrade advocate माननीय प्रदीप नागापूरकर होते व सूत्रसंचलन प्रवीण हंबर्डे व सिद्धार्थ तायमागडे यांनी केले. यावेळी खूप मोठ्या प्रमाणे नागरिक व त्यांच्या गावातील मंडळी उपस्थित होती. नांदेड शहर प्रतिनिधी साईनाथ काहळेकर.